कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? माझी जरा गडबड झाली, मी कुठे चालले मी तुम्हाला दाखवते. कोणाला तरी भेटायला चालले ते पण खूप दिवसांनी भेटले. कोणाला भेटायला आले बघा, प्राचीला भेटायला. प्राची कशी आहे?
हाय, मी बरी आहे. तू कशी आहेस?
मस्त आहे. पुण्यावरून आले ती चालली आहे, पण मला पण नाही येत. अजिबात नाही येत. रडू नको प्राची, मला पण येतो तुझी आठवण. खूप मज्जा केली आम्ही.
तू नको रडू.
नाही रडत. भेट आता लवकर भेट तुला परत. प्राची निघाली आहे मामाकडे जायला.
बाय.
मला पप्पा चालले, मी मामा घ्यायला येणार आहे मला तळ्यावर. मामाला जसा कॉल केला मामा तयारच होता. मामा तर किती दिवस झाले बोलतोय कधी येणार आहे कधी. फायनली मी आता चालली आहे मामाकडे जायला. माझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून समजत खूप एक्सायटेड आहे मी मामाकडे जायला. ती मस्ती मज्जा, आपण पोरं कशी रिॲक्शन देत येतात सोडायला. आणि मामा मला तळ्यावर घ्यायला आला. माहिती नाही मी येणार आहे. अशा प्रकारे या बसल्या आहेत इथे.
बाबा कशी काय?
फायनली ह्यांनी अशा रिॲक्शन दिल्या आहेत. वाटलं होतं का मी येईल? मी बोलली पोरांच्या रिॲक्शन घेऊ, पण पोरं तर शाळेत आहेत, ते येतील तेव्हा.
नाही नाही नाही
मामीने बोललेली मी उद्या येईल, पण मी आजच आले. आई तुला वाटलं होतं मी आज येईल?
नाही ना.
आली. आणि बाबा पण आला आहे दक्षितला घेऊन गार्डन. बाबा कसा आहे? दक्षित भेटला फायनली. बाबू कसा आहे? दुकानात गेलेला तो आलाय. आले आणि घरामध्ये एवढे चेंज झाले की नवीन मेंबर आला आणि मला माहिती नाही. तो नवीन मेंबर काय आहे बघायचं आहे, मला सांगितलं पण नाही मामाने. बघा हा तो नवीन मेंबर, फ्रीज, एवढा मोठा फ्रीज आलाय आणि मला ते आत्ता समजलंय. काय मामी एवढा मोठा नवीन मेंबर आला आणि सांगत नाही तुम्ही लोक?
अगं सरप्राईज.
सरप्राईज, चिटिंग आहे कसं आहे. आणि सावकार अजून पण फोनच बघतोय. मामी काय करत आहेस? मोमोज तळत आहे. त्यांनी काय केलंय माझ्यासाठी मामी? ओ हो, चला आता आपण मोमोज. आई मेथी साफ करत आहे. आईने मेथी घेतले, आता मेथी साफ करते. आणि एका साईडला सिरियल चालू आहे आईची. पोरं येतील. मामी पोरं किती वाजेपर्यंत येतील ग? पोरं किती वाजेपर्यंत येतील? पोरं 7:30 वाजेपर्यंत येतील, तेव्हा त्यांची पण रिॲक्शन बघू कशी देत आहेत ते, त्यांना माहिती तर नाहीये. एकदा पोरं आली आहेत. हा कसे आहेत? तुम्हाला वाटलं होतं मी आज येईल?
नाही.
ड्रॉइंग करत आहे आणि तिला मी मदत करत आहे आणि मागे रुद्र रडत आहे.
हे बघा कशी काढ.
त्याचा गोंगाट काय इथे बाबा जेवायला बसला आहे. मी बघा काय चालू आहे रुद्रचं. आई पण इथे बसली आहे, दक्षित पण आहे आणि मामा पण जेवायची वाट बघत आहे. मामाला पण भूक लागली. काय जेवतोय मामा? लाल मासे म्हणजे तांबोशी खातोय. मामी मेथीची भाजी. आणि आई, आई तू काय खात आहेस हे?
डाळ आणि भाजी. आईला भाजी खूप आवडते. तू नाही जेवत? हा, जेवत नाही. आणि बसली आहे काव्या. तू काय व्हेज नॉन व्हेज? काव्या पण तांबोशी खाते. काव्या पण जेव जेव. जेवायला बसली आहे मी आता. मेथीची भाजी आणि भाकरी. जेवू आपण. रुद्र पण बसला माझ्यासोबत जेवायला. चालायला चाललो राऊंड मारायला आणि या पोरांचा गोंगाट चालूच आहे नुसतं, ऐकत नाही ती पोरं. बघा, रुद्र बघा उलटी जाते, हा पण खेळतोय. दक्षितचा पण वेगळाच गोंगाट चालू आहे. आणि मामे आणि होता का इथे बरं वाटतंय. आम्ही गेलोय, आपला व्लॉग पण झालाय तसला तिथे. आणि आमचा परत ड्रॉइंगचं काम चालू आहे. रुद्र, तुझा अभ्यास झाला सगळा? रुद्राचा पण झालाय. काव्याने बघा केवढं छान ड्रॉइंग केलं. आता आम्ही काव्याची ड्रॉइंग कंप्लीट करतो आणि भेटू. ड्रॉइंग ते इनकम्प्लीट आहे, पण आम्ही झोपणार तर आम्हाला कंटाळा आला. आम्ही तर उद्या सकाळी उठून करू. काव्या, कंटाळा आला ना? असा होता आपला आजचा छोटासा व्लॉग. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. उद्याची मज्जा तर आपण बघूच तशी, पण उद्या काय काय मज्जा करतो इथे. उद्या 31st आहे, बघूच काय काय. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.